महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री आणि भाजप नेते मधुकरराव पिचड यांनी त्यांच्या द्वितीय पत्नी सौ कमल मधुकर पिचड या आदिवासी नसतानाही त्यांच्या खोटा आणि बनावट आदिवासी जातीचा दाखला बनवून त्या आधारे आमच्या पक्षकार श्रीमती सरोज जितेंद्र पिचड यांची संपत्ती हडप करून फसवणूक केली आहे, असा दावा सर्वोच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी वर्षा काळे यांनी असीम सरोदे यांच्यासोबत चर्चा केली आहे, पाहूया.
नमस्कार, मी वर्षा काळे, स्टार महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज असीम सर्व ॲडव्होकेट असीम सरवदे यांनी ज्येष्ठ आदिवासी मंत्री यांच्या विरोधात पत्रकार परिषदेत काही आरोप केले आहेत. सर, काय सांगाल, नेमकं काय प्रकरण आहे?
ज्येष्ठ राजनीतीमधले व्यक्ती म्हणून मधुकर पिचड यांची ओळख आहे. आदिवासी मंत्री म्हणून त्यांनी मोठा कार्यकाळ घालवलेला आहे आणि आदिवासी समाजामध्ये एक वेगळी प्रतिमा असलेले मधुकर पिचड आहे. परंतु मध मधुकर पिचड यांनी विविध प्रकारचे घोटाळे केलेले आहेत, अन्याय आणि अत्याचार स्वतःच्या सुनेवर केलेले आहेत. अशा प्रकारच्या काही केसेस न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. याच्यामध्ये मधुकर पिचड यांनी दुसरं लग्न केलं आणि कमल देशमुख या नावाच्या स्त्रीसोबत त्यांनी लग्न केल्यावर तिचा बनावट असा आदिवासी दाखला तयार करून घेतला. त्या दरम्यान त्यांच्या मुलाचं जितेंद्र पिचड यांचं अपघाती स्वरूपाचं निधन झालं, जे शंकास्पद होतं असं म्हणण्यात आलं. पण त्यानंतर त्यांची सून जी आहे जितेंद्र पिचड यांची बायको, तिला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे प्रॉपर्टीमधून बेदखल करण्यासाठीचे कामं केले. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी तिच्या वेगवेगळ्या कागदपत्रांवर सह्या घेतल्या, काही गोष्टी तिच्याकडून लिहून घेतल्या आणि त्या आधारे तिच्या नावाची संपत्ती ही त्यांची द्वितीय पत्नी कमल पिचड, ज्या कमल देशमुख आहेत, त्यांच्या नावाने त्यांनी ट्रान्सफर करून घेतली. त्यासाठी त्यांनी एक महत्त्वाचा दाखला तयार केला जो आदिवासी दाखला असतो. आता आदिवासी हा दाखला जन्माने मिळत असतो, जन्माने जो आदिवासी असेल त्यालाच आदिवासी दाखला मिळतो. परंतु कमल देशमुख या मराठा समाजाच्या असूनही केवळ मधुकर पिचड यांच्याशी लग्न केल्याने त्यांना आदिवासी दाखला प्राप्त करून देण्यात आला, ज्याच्यामध्ये मधुकर पिचड यांनी आपल्या ओळख्यांचा, आपल्या पदाचा दुरुपयोग केला आणि विविध अधिकाऱ्यांना हाताशी धरून भ्रष्टाचारी मार्गाने त्यांनी आदिवासी दाखला तयार केला. त्यामुळे सरोज पिचड यांच्यातर्फे ॲडव्होकेट अरुण पाटील आणि इतर सगळ्यांनी केस दाखल केली. कौटुंबिक हिंसाचाराची केस ही नगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातल्या कोर्टात दाखल केली, जिथे कौटुंबिक हिंसाचार का केला याच्याबद्दलची विचारणा कोर्टाने मधुकर पिचड यांना नोटीस पाठवून केली. तसंच कल्याण कोर्ट जे आहे ठाणे जिल्ह्यातलं, तिथे ही जमीन आदिवासीची दाखवून हडप करण्याच्या संदर्भात मधुकर पिचड यांच्याविरुद्ध नोटीस इश्यू करण्यात आलेली आहे. कारण ही जमीन त्यांनी हडप करून जी समृद्धी महामार्गात गेलेली आहे, ज्याचे जवळपास पाच ते साडेपाच कोटी रुपये मधुकर पिचड यांनी त्यांची दुसरी पत्नी सरोज पि कमल पिचड यांच्या नावाने आपल्याकडे घेतलेले आहेत, जे की त्यांची सून सरोज पिचड यांच्या अधिकाराचे पैसे आहेत आणि ते पैसे त्यांना परत मिळाले पाहिजे. मधुकर पिचड यांनी हे चुकीचं केलेलं आहे. बेकायदेशीररित्या त्यांनी आपल्या सगळ्या कामकाजाचा भाग पुढे आणलेला आहे आम्ही त्या कागदपत्रांमधून, आणि त्यामुळे त्यांच्यावर या दोन केसेस केलेल्या आहेत. सुनेला त्रास देणे, कौटुंबिक हिंसा करणे, तिच्या जबरीने सह्या घेणे आणि तिची जमन जमीन हडप करून समृद्धी महामार्गात जमीन गेल्यावर त्याचे साडेपाच कोटी रुपये हडप करणे असे आरोप आदिवासी मंत्री मधुकर पिचड जे भाजपचे नेते आहेत त्यांच्यावर करण्यात.